सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण होळीचे महत्त्व आणि त्याची कथा बघणार आहे. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरी करण्याची परंपरा पद्धत वेगळी, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला याला शिवशिमगासुद्धा म्हटले जाते. आता आपण बघूया होळी सणामागील उद्देश. दुष्ट प्रवृत्ती, वाईट, अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे, हा या सणामागील उद्देश. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्यांचे आकर्षण तर असतेच. आता आपण बघूया होळीची कहाणी. जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे, तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा करू लागले. तर अशी होती ही होळी या सणाची कहाणी. होळी संपूर्ण भारतात साजरी केली जाते, परंतु उत्तर भारतात जास्त उत्साहात साजरी केली जाते. होळीचा हा सण पाहण्यासाठी लोक वज्र, वृंदावन, गोकुळ अशा ठिकाणी जातात आणि या ठिकाणी होळी देखील बरेच दिवस साजरी केली जाते. वज्रला होळीच्या दिवशी पुरुष महिलेला रंग लावतात आणि महिला पुरुषांना काठीने मारतात.
ही उत्तर भारतातील एक प्रसिद्ध प्रथा आहे, जी पाहण्यासाठी लोक खास करून वज्रला जातात. बऱ्याच ठिकाणी फुलांनी होळी खेळली जाते आणि नाच गाण्यांसोबत एकमेकांना भेटून आनंदाने सण साजरा करतात. तसेच मध्य भारत, महाराष्ट्रात रंगपंचमीला अधिक महत्त्व आहे. इथे लोक टोळी बनवून एकमेकांच्या घरी जाऊन गुलालाने एकमेकांना रंगवतात आणि म्हणतात, बुरा ना मानो होली है. काही ठिकाणी भांग पिणे हा देखील होळीचा एक भाग आहे. भांग पिऊन नशेत मदमस्त होऊन एकमेकांची चूकभूल माफ करून नाचत गाजत होळी खेळली जाते. होळीच्या दिवशी घरी बरेच पक्वान्न केली जातात. स्वादाने भरलेल्या या भारत देशात सणाच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट जेवण केले जाते. होळी हा रंगांचा सण आहे, परंतु सावधानता पाळणे अधिक गरजेचे आहे, कारण आजकाल मिळावटवाल्या रंगामुळे खूप नुकसानांना सामोरे जावे लागते. त्यामुळे गुलालाने होळी खेळणे जास्त सोयीस्कर आहे. तसेच आजकाल भांगमध्ये देखील बरेच अन्य नशिले पदार्थ मिसळले जातात, त्यामुळे अशा पदार्थापासून सावध राहणे गरजेचे आहे. चुकीच्या रंगामुळे डोळ्यांना हानी पोहोचू शकते, त्यामुळे असे रसायन मिसळलेले रंग वापरू नये. घराबाहेर बनवलेली कोणतीही वस्तू खाण्याअगोदर विचार करावा, कारण अशा सणांना मिळावट होण्याची अधिक शक्यता असते. सावधानतेने एकमेकांना रंग लावावे. कोणाची इच्छा नसेल तर उगाच जबरदस्ती रंग लावू नये. आजकाल होळीसारख्या सणांना भांडण होण्याचे प्रमाण वाढले आहे. होळी हा आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे आणि तो तसाच साजरा करावा. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारीच बेल आयकॉन प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला आधी मिळेल. तर ही होती होळीबद्दलची माहिती आणि कहाणी आणि होळी कशी सावधानतेने खेळली जाईल यासाठी मी पण तुम्हाला थोडीशी माहिती दिली. तर व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि तुम्ही आणि तुमचा परिवार नेहमी खुश राहो, स्वस्थ राहो, असेच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.